शिकवण्याचं काम करतो.
कोचिंग क्लासेसमध्ये निवासी ठेवता येते का?
नाही, काही पालकांचंही आहे, त्याप्रमाणे ठेवतो.
काय नाही. हे निवासी परमिशन नसताना हे शिकवणं गैरकानूनी नाही का?
आहेत सर, सांगतील आमचे.
असतं तिथं पाचवी ते दहावी ऐंशी मुलं आहेत.
पाचवी ते दहावी. हो.
किती फी भरली तुझी?
साठ साठ हजार.
साठ हजार रुपये. शाळेचा दाखला कुठं आहे?
हे तर.
सोलापूर जिल्ह्यात बिना परवाना बोगस शाळांचे पेव फुटलं असून यांच्यावर कोणाचंच नियंत्रण नसल्याचं बघायला मिळत असून प्रशासनाच्या दुर्लक्षाच्या भूमिकेमुळे शेकडो विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधकारमय असून या विद्यार्थ्यांच्या जीविताचा खेळ सोलापूर जिल्ह्यात सुरू आहे. सोलापूर जिल्हा महाराष्ट्रातच आहे की या जिल्ह्याचा बिहार झालाय असा प्रश्न पडावा अशी शैक्षणिक व्यवस्था इथं बघायला मिळत आहे. बंगल कार्यालयात शाळा सुरू, विनापरवाना बोगस शाळा थाटून लाखो रुपये लाटणारे भामटे शिक्षक जिल्ह्यात ठाण मांडून बसलेत. यांच्यावर कोण अंकुश ठेवणार असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालाय. मागील चार ते पाच वर्षापासून कोचिंग क्लास, स्टडी रूम, निवासी अभ्यासक्रम या नावाखाली जिल्ह्यात बेकायदा शिक्षणाचा बाजार मांडलाय. हा बाजार शिक्षण खात्यातील जिल्हा बदलून गेलेल्या अधिकाऱ्यांच्या कृपा आशीर्वादाने सुरू आहे. यामुळेच बेकायदा शिक्षणाचं पेव फुटलंय. आपल्या पाल्यांना दर्जेदार शिक्षण देण्याऐवजी पालक अशा बेकायदा शिक्षण व्यवस्थेत मुलांना पाठवून मोठं नुकसान करून घेत आहेत. जिल्ह्यात सुरू असलेल्या बेकायदा शिक्षण व्यवस्थेच्या विरोधात आमची ही वृत्तमालिका क्रमशः माध्यमातून तुमच्या समोर आम्ही मांडत आहोत.